नेरळ येथील श्री अंबामाता मंदिर येथे भारतीय जनता पक्ष कर्जत तालुका आयोजित रक्तदान शिबिर झाले. या शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ कार्यकर्ते केशव काळे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी पक्षाचे तालुका अध्यक्ष राजेश भगत, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे आणि फ्रेंड्स ऑफ भाजप जिल्हा संयोजक नितीन कांदळगावकर आदी उपस्थित होते. खोपोली येथील लक्ष्मी रक्तपेढी यांच्याकडून रक्त संक्रमण करण्यात आले. त्यासाठी डॉक्टर देवांश सिंग तसेच आरोग्य कर्मचारी नाईक, प्रदीप नितोसे, सुमित यादव, प्रतीक्षा गावित, सेजल पाल, अनिकेत शर्मा, आकाश शर्मा, प्रियांदू सोनी, आकाश जगदाळे आदींनी रक्त संक्रमण करण्याचे कार्य केले. या शिबिरात चोपन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून मंत्री रवींद्र चव्हाण यांना शुभेच्छा दिल्या. भाजप नेते नामदार रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरासाठी कर्जत तालुक्यातील भाजप कार्यकर्ते आवर्जून उपस्थित होते. त्यात माजी आमदार सुरेश लाड, कर्जत तालुका सरचिटणीस वसंत महाडिक, संदीप म्हस्कर, माजी सरचिटणीस संजय कराळे, नेरळ शहराध्यक्ष संभाजी गरुड, भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्ष नम्रता कांदळगावकर आदींनी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Karjat live.